शकतो.
हो, वाघ येऊ शकतो खरंच. आमच्या इकडे वाघ आलेला आहे.
ध्यान से देखिए इस औरत को.
इथे आलं की बरोबर मामाची आठवण. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा तुमचा दिवस खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि महाराज इथेच आहे. तर गावाकडे जायचं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी तसं. मला आवडतं एका गावाला जायला, कोणत्याही एकाच गावाला जाते मी. माझं सासर माहेर खूप जवळजवळ आहे. वेळी दोन गावं कधीच घेत नाही, पण यावेळेस दोन गावाला जाणं आहे. कारण आईचं खूप दिवसाचं चालू आहे की कधी येती कधी येती, बरेच दिवस झाले. मला जायचं असलं की रिचीचं हे असं सुरू असतं, सकाळपासून त्यांना समजतं. आणि थंडीचे कामं करणंसुद्धा कठीण जातात. खूप थंडी आहे इकडे. देवी घेतली सोबत, जी दिवाळीसाठी देवी आणली होती यावेळेस यांनी, तर देवी सोबत घेतली. तिचं विसर्जन करायचं आहे. शेतामध्ये विहीर आहे मोठी, तर तिकडे विसर्जन करू छानपैकी. आणि थोडासा आजचा दिवस शेतातच जाणार आहे घरच्या सासरच्या. श्रेयाला खायच्या आहे गव्हाच्या ओंब्या. तर बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या नावं असतील, तर ओंब्या खायच्या. त्याच्यानंतर माहेरी जायचं. माहेर सासरचं अंतर काही जास्त नाही. असं अगोदरचे जुने लोक तर पायीच जात होते, बैलगाडी किंवा पायी. पायी जाताना ते मधून असा रस्ता होता, शेत धरण असं असा रस्ता होता. आणि आता रोड झालेला आहे मधून, पण एस टी बस नाही जात. एस टी बसनं जर जायचं म्हटलं तर असं गोल चक्कर मारून जावं लागतं. एक बसही खेड्यावर जास्त नसतात, तर पूर्ण दिवसच जातो. आणि जर मोटरसायकल गाडी जर असेल तर जवळून खूप म्हणजे जास्त दिव जास्त वेळ नाही लागत. आणि त्याच्यापेक्षा तर पायीच जातात. एक छोट गाव आहे मध्ये, गावापासून जिथून एस टी बस जात नाही तिथपर्यंत जातात आणि तिथून तर पायीच जातात. जे आज बरेच लोक अजूनही बायां तर तशाच करतात. तर त्याच्यामुळे यावेळेस चालले मी, नाही तर दरवेळेस मी कि कितीतरी दिवस मागच्या वर्षी सासरी गेले, पण कधी काही माहेरी गेले नाही. माहेरी गेले की मी सासरी जात नाही, तो नियम आहे लयांनी त्यांना त्याला जसं तो वागतो तसं वागू देतात. त्याच्यामुळे तो ज्या त्यापेक्षा जास्त डोक्यावर बसेल. आमचं तरी ऐकतो, आम्ही जसं म्हटलं तसं ऐकतो. त्यांचं अजिबात ऐकत नाही, त्यांनी पूर्ण डोक्यावर घेतलेलं आहे त्या. हां पा, त्यांना जसं म्हटलं तसं सकाळी त्यांना चला म्हटलं की निघला.
Good boy.
हां, गुड बॉय. एकदा गाडीत बसायला गुड बॉय की शांत होतो तुमचा. चष्म्याशिवाय साधे साधे बी चांगले दिसत होते तुम्ही.
काय झालं होतं रिची? ए रिची, काय झालं होतं? पेट्रोलचा वास आला? त्याचं म्हणणं आहे गाडी थांबवूच नका, कुठंच गाडी थांबवायची नाही, फक्त चालू पाहिजे गाडी. शेत आलं, चला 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 चला, पळा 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 पळा. लगेच नका जाऊ, ते गाडीच्या मागे लगेच पळन. चल रे, ते तिकडे. हा
गेलाय.
त्याच्या चांगलं ओळखीचं झालं आता. अरे रे,
आज लय बतायला काम झालं.
कस
हम्म. हे काय आंघोळ्याचं भुटू काढती
आंघोळच नाही करे.
आणू का त्याला?
त्याला पहिले बांधून घ्यायला लागेल,
काहून
तो पळन ना मग गाडीच्या मागे.
जाऊ दे मग, कुठे जायचं त्याला?
बाईला त्याला वर्षाला आणायला.
जा जा.
हा त्याला बांधून घेस त्या बेल्टनं.
रीती रीती
रिचील नेला तिकडे. हे चालले बैलन वर्षाला आणायला. हा गहू आहे, हे हरभर आहे. जे पिवळे पिवळे दिसतं हे फुलं आलेली ही मोहरी आहे. आणि राजगिरा बी, राजगिरा भरपूर लावला यावर्षी. हे जे लाल फुलं दिसतात हे राजगिरा आहे. जे मला माहिती आहे ते सांगते, काही काही गोष्टी मला पण माहिती नाही. आम्ही आलो आता आमच्या घरच्या शेतामध्ये. शेतामध्ये पहिल्या ओंब्या खायच्या, हरभरा आहे आलं की नाही काय माहिती भाजायसारखं, तर हरभरा खायचं. त्याच्यानंतर जायचं आहे माहेरी. आणि हे आहे सासरचं शेत, म्हणजे आमचं शेत आहे. हे शेत बऱ्याच जणांनी पाहिलेलं आहे. आणि या शेताजवळ विहिरीजवळ आलं की ज्या अगोदरच्या आहेत जुन्या विहीर आहे त्यांना बरोबर मामाची आठवण येते की या विहिरीजवळच त्यांनी पाणी काढून दिलं होतं, श्रेयाने त्यांनी पाणी काढलं होतं, त्याच्यानंतर हरभरा भाजून दिलं होतं. तर <laughs> रिची त्यांना बेजार करून राहिला त्याला. इथे आलं की बरोबर मामाची आठवण येते. मागच्या वर्षी आम्ही दर महिन्याला येत होतो, म्हणजे ते वर्षश्राद्ध व दर महिन्याचं जे पित्तर होतं ते घाललं. आणि या वर्षी आता काही येणं येणं नाही झालं. महालक्ष्मीच्या वेळेस आली होती तेव्हापासून काही आले नाही.
काय नागपुरी बोर आहे ना, एकच सापडली ते पाय नागपुरी ते गावरान नाही.
आणि गावरान नाही का बरं?
सारे पान झड झाली, ते पाणी पडले जाणं. आणि ते
तिकडे तिकडे नाही जायचं, येतात पप्पा. अडं सांग कशाची
ते जवस आहे.
जवळ आहे काय?
हम्म. जवस आहे ती जवस.
जाऊ सारा दोन प्रकारचे फुलं येतात का रे?
नाही नाही
हे बाय, हे पांढरे आणि निळे.
हे सांबार रे. हा हो
कोणता? नाही ना, ते नाही ना. हे बाय, आता याचे पांढरे आहे का नाही?
हे का नाही, हे हे का?
हा हे बाय, याचे निळे आणि याचे पांढरे एका झाडाचे.
हो, हे दोन प्रकारचे. हो हम्म. ते काय काय पांढरे येतात, काही निळे येतात.
जवस जवस दोन प्रकारचा आहे वाटतं मग.
आलं काढलं काही ते आजी दरवाजा लागली, आज नळ उघडा पडला.
विहिरीचा का?
हम्म.
हा
पाणी पियाचं पाणी तर त्या तिथं नाही, त्या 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 तिथं होय, त्या तिथं त्या पायपात
थांब, हे पाणी विहिरीचं, हे इकडूनच आहे तिकडूनच आहे पाणी लागेल आहे की नाही?
नाही. हे काय, हे हे एक आहे.
हा ना, ते दोनच आहेत ना ते खाली आहे का आणखी?
नाही नाही, एक खाली आहे ना.
ती माय माय आली ती ती
हा आत्ता शिक दिसल्या. कोण आलं? रोडगे केले अहो, आम्ही खाल्ले.
का तुम्हाला समजत कसं नाही बरं, तुम्हाला कळतच काऊन नाही?
वर्षा मागच्या वर्षी गहू काढले तेव्हाच रोडगे करायचे होते.
हा
इथं जर रोटके जर ठेवले असते आज ते जमलं नसतं का?
मग तुला तोंड नव्हतं का की तयारी करा म्हणून आज येतो आयते नुसते साहेबासारखा.
काय तयारी करा, तुला समजायला पाहिजे ना की आपण बा काय केलं पाहिजे काय नाही.
हे बा
ते जाऊ तिकडे, ते कळलं.
वर्षा कधी पाहिला गहू तू?
आज पहिल्यांदाच आज रुद्रेश गहू पाहायला आला.
रुद्रेश आला गहू पाहिलं.
काय उभा बरं पाय पाय पोर काय
पाच पुऱ्या काढला ना सगळ्या.
माती लागते ना ग खाली.
माती लागती.
श्रेयान सकाळीच फोन केला होता.
लई शायनी आमची बिचारी.
राहिलो बघ.
अरे तोडले का रे?
पाय पोरगा,
आणि तिथे ते
उभा राहा रे.
पाय पोरगा. पाय टाकून राहिला.
बारीक दाणे.
खाली माती लागू राहिली घ्या बाहेर.
हाय हाय
हे बा
उभा राह.
चांगले कस काय
नाही
हे हे आणि ते
हे काय आहे ते?
उभा राह, उभा राह.
ते
ते मी गजूदादाला विचारलं, हे
अरे,
हा हा
जवस आहे, हे
आणि ते वरच शेंड्यावाला
ते मौरी आहे, ते माहिती आहे मला, हे जवस नव्हतं माहिती.
आणि हे
हे हे हे हे फुलं नाही
गांजर गवत
नाही हे हे नाही माहित बा.
गांजर गवत नाही ते.
हे काय का
सांग का
ते मला मामीने सांगेल पण ते
नाही, हे काय,
समारी वाटत नाही काय
नाव तोंडापुढे पण ते येऊन नाही राहिले.
नाही येऊच नको देऊ.
हे कशाची फुलं आहे?
आळिंग आळिंग हा
हे काळी मागच्या वर्षी पेरलं होतं ना.
अहो, पेरलं होतं पण मग असं
हे हे,
हा हा लसण फ्राय.
आणि
लसण तर माहिती आहे पण आळीग नव्हतं माहित.
ते ते काय सांगते लाल लाल.
ते राजगुरा आहे आहे ना?
हो
राजगुरा माहिती आहे मला.
पडलंय माय.
त्या देरांमध्ये देरां सारखी धुली का बापी धुली.
नाही रोडगे आहे ना, रोडगे असल्यामुळं.
मला मागच्या वेळेस तुम्ही रोटगी दिले का? तुम्ही केले आणि तुम्हीच खाल्ले.
तू होती का इथं? हा
जरी मी नव्हते पण तुम्ही ठेवायला पाहिजे होतं ना बा, चला आता आपली छोटी बहीण आहे.
ताटन तांबे आणला बाई?
हो ना पाहिलं.
ए मी राहिला आणायचा, मग ताटन तांबे आणायचाच राहिला.
काय दगड घास.
कवळे कवळे दात काय
रोटगे रोटगे खायला.
काय लगेच याला आणला
ग्लास आणला, प्लेट आणली, बॉटल बी
तुझ्या
काय आणले?
आणली.
पोराकरता आणल्या जेवायला.
हा नाही ना. कस काय बाई?
मस्त आहे.
रेळू नको इथं, रेळायला नाही काही.
हा थांब मग आता. हो तू येत नाही काय नाही.
हा थांब हो बाई,
या येईल ना समाज.
तू मला किती दिवसाची ये म्हणते तिथं तुम्ही येत नाही.
हो ना, येत नाही काय मी आता येईल ना, पण मग आता वावर पाहून नाही येत आहेत दुसरं काय.
वाजवा. असलं काही चाललं संभार भरून वास नाही हो.
तू का
हो ना, मग आई ना भाजी केली ना. हे पाय, हे ओवा आहे शापू सारखा.
वा, अधुरी ख्वाहिश राहिली आपली.
कोणत्या फुलाचा?
हे काय आहे? हे पाय हे
निळे फुलं कशाची?
हा, हे निळे जवस आहे ना,
हे ओवे. हा हे पाय वो, हे धनी आहे.
गजून सांगितलं आता.
हे ओवा आहे.
हम्म हम्म
हे ओवा आला पाय खाऊ.
आम्ही संभार समजून राहिलो त्याला. ह्या गेल्या विहीर इकडं आणि इकडं चालू आहे गव्हाच्या ओंब्या काढणं. रुद्रेश इकडे बसला, बाई चालल्या आता हरभरा आणायला. आणि रिचीचं नुसतं उड्या मारणं सुरू आहे. पा रिची, रिची पा. रुद्रेश बसला एकटाच, एकटाच बसला रुद्रेश. हा वाजव वाजव, वाजवायसाठी परत आणली तिने ती, आणि ग्लास पाणी प्यायसाठी आणला.
हे हे करू राहिले तिथं.
कोणत्या पण नाही चालत, नाही कोणत्या पण नाही घ्यायला चालत.
हा कोणत्या कशा मग काय फायदा आहे त्या कवळ्या घेऊन? काय कवळ्या निघतात मग त्या.
हम्म
हे अशा भोऱ्या भोऱ्या पाहून घेऊन लागते आता.
मला जमलं का रे?
रिची, रिची शांत बसायचं ना जरा. नुसता दमून राहिला इकडून तिकडं, तिकडून इकडं,
पकल्यावर काय नाही करत पोरा.
नुसतं फिरणं सुरू आहे. हे काढून राहिले गावाच्या ओंब्या. रिची नुसता फिरून राहिला, गावातूनच फिरून राहिला तो. एकदा यांच्याकडे जातो, एकदा त्यांच्याकडे जातो, सगळे लांब लांब आहे. विहिरीचं पाणी, पाण्याचा आवाज येतो विहिरीच्या. इकडे चूल आहे, चहा वगैरे काही करून पित असतील ते, करायचं असला तर, नाही तर शेकोटी करतात बऱ्याच वेळा. थोडंसं राखण करावीच लागते. आणि हे जे शेत आहे, गहू हरभरा आहे, आम्ही बटाईनं दिलेलं आहे, घरी करणारं नाही कोणी. तर जो गजूदादा पाहिला तुम्ही तोच करतो. पण बाईला शेतात आल्याशिवाय काही करमत नाही, त्यांचं चालूच असतं. आता हरभरा उपटायला गेल्या तिकडे, आणि ह्या इकडे बोरं शोधून राहिल्या. आता यायला बोरं दिसणार आहे. काचकुऱ्या आहे तिकडे, काचकुऱ्या.
बोरं शोधून राहिल्या त्या. ते काचकुईरे आहे तिकडं. काचकुईऱ्याच्या शेंगा खराब असतात, ते हाताला लागले की खाजू येते. काचकुईऱ्या हां,
आम्ही खाली जाणार होतो.
खाली नाही जायचं, लवा नाही खाली.
हा तर मग तेच पाहायचं होतं
मग जायले ते त्याचं जायचंय ना.
हो कशाला पाहायचं ते पाणी विचू काटायचं बिन पाणी.
काहीच नाही त्यात, पाय पाणी एक थेंब पाण्याचं नाही.
आम्ही पाहत होतो वाघ कसा येऊ शकतो कसा नाही.
हो ना
हो वाघ येऊ शकतो खरंच, आमच्या इकडे वाघ आलेला आहे. आणि तिकडचं दुसरं एक शेत आहे तिकडं, तिकडे आहे ना का ग, इनामात येईल ना
हो काटे गिटे टोचतील त्याला, रस्ता गिस्ता साफ करून ठेवू म्हणून आम्ही पाहत होतो.
हो ना.
वाघ कुणीकडून येतो ते पाहून राहिल्या. ह्या वाघ आलेला आहे इकडे. हे एकदम रोडवरचं शेत आहे म्हणून इथे यायला काही वाटत नाही. आणि दुसरं थोडंसं असं हे आहे, अडचणीत आहे.
एक थेंब नाही त्यात.
तर ऐ जाऊ नको तिकडे श्रेया, तुम्ही गेले की रिची जाणार आहे नाही जात. आणि यायला दोघी जणीला इकडे जायचं. हे लवण आहे, हा लवण म्हणजे छोटा नाला लवण आहे. तर इकडे जायचं, इकडे जायला रस्ता सुद्धा नाही. आणि त्यांचं किती वेळचं चालू आहे इकडे जायचं, त्यांना इकडे जाताच येत नाही. काचकुईऱ्याच्या शेंगा अशा असतात की ती शेंग आहे, ती शेंग जर अशी याला लागली, आपल्या शरीराला जर लागली तर खाजू येते, खूप खाज येते म्हणतात. मी काही जवळून पाहिलेली नाही, पण ऐकलेलं आहे शेंगेबद्दल. इथे कुठेतरी मागच्या वर्षी की काय दाखवली होती जेव्हा शेतात आली होती तेव्हा.
सावलीत बसा तिथं.
मी ज्यादा
हा
पा ध्यान से देखिए इस औरत को,
क्या कर रही है?
ध्यान से देखिए इसे.
अरे रुद्र, कचरा झाड पाहिजे जरा.
एकटीच खाती बिचारी.
ते काय
किती नशीबवान त्याला मी खायला भेटले.
Calcium, protein, carbohydrate.
sir Sir मी चरबी कुश बिचारा तो ना दिवस कोणी गुन्हा गावला इतके चरबी.
ते वाघाच्या गोष्टी चालू आहे अजून. ते वाघ जर आला ना इकडे फोटो काढायचा आता
पेटल का ते?
वर्ष काकू काकू
मला आहे ना
काकू इथून आहे रस्ता.
कुठे जायचं?
खाली
कशाले?
तिकडे जायचं हां
ते पाहायला अस्वल.
हो जा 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 जा, तुम्हाला रस्ता दाखवू देतो, या इथून जा. हम्म
जंगाडी भाजी मला जातो मग आम्ही.
हे इकडून चालला रिची.
ए रिचू खाली गेला.
जाऊ द्या तिकडे, कुठं जातो
रिचू रिचू
जाऊ नको रिचीला आणतो आम्ही.
हे पण बाजार काय नाही करतो.
रिचीला आणतो आम्ही.
रिचू.
रिचीला आणतो आम्ही.
घे रे बा, घे घे जाई
हे ते धर दुसऱ्या ह्याच्यात सुरू आहे ना ते.
अंडा इकडे.
त्यांना म्हणतात शेकोटी.
ए पकड, मला खाली जायचं.
मग मग एकल्याच्या हातात दिला का या?
नाही ते बरोबर पा आधी मानव जी बात घे,
चटके लागून राहिले.
आज ऊन आहे पण थंडी नाही.
इकून घे इकून.
आणि हे हे पाय दोघे जणी जरा जरा उतरल्या.
ए
हा हे पाय
जाऊ दे तिकडे, काय काय नाही ते लावून आलं.
हॅलो,
करतो काम नाही.
कुठे आहात तुम्ही?
ए रिचू तिकडे नको जाऊ.
कुठने जातो त्याच्या नको नांदी लागू बरं तू. केवळ काय जंगल आहे का काय ते?
इकडे काढ.
ट्रॅक्टर जाते का?
हा नाला असा असतो. किती वेळाचं चालू होतं यायचं खाली उतरायसाठी.
ये ना तू बी, ये ना खरं.
नाही मग मी नाही येत. नाही तुम्हीच
हे इकडे आम्हाला हे करायचं खायचं आता हे
हा ये, खायचं काय होतच राहील.
ते पार्टी कसं ठेवलं तिथं
ये दाखव, तूच दाखव.
ये ना, ये म्हणलं.
मी उतरेल तिच्यात नाल्यात.
मी बी उतरले.
इकडे आहे तुमचे आपण तिकडे नाम जाऊ. हे सगळं हे मला हे आपल्यालाच करावं लागते म्हणून इंटरेस्ट येतो आपल्याला. समजलं का?
काय? हा तो
तू भागायचं दुसऱ्यांना जमत नाही ना.
दिसला.
बाजूलाच जा.
असं
मलाच जमतंय ते खायचा फक्त, तुम्हाला ऐकतं पाहिजे फक्त.
असं डेंजर डेंजर हो ना. हे बाई इथे डेंजर, हे बाई इथे गौर से देखिए,
गाडी नाही माझ्याजवळ ते ठेवायला कधी असतं घालायला गाडी. तुम्ही इतका चालला दांगडो करत की इथं काय हा एक बी करायला हे सगळा
भोपळे गो भोपळे गो.
डेंजर डेंजर.
जाळ झाला याचा.
ट्रॅकिंगवर असं जात जायचंय का ॲडव्हेंचर? हे बाय
मला माहीत ते मला कसं ते तिथं सगळं रेडी म्हणे सगळं.
असं पुढे जाईल परत.
नाही, लांब नाही जात आम्ही, जवळच आहे.
हा. काही आलं तर पळता येणार नाही तुम्हाला. त्याचं काय सांगता येतं दगडातून.
अरे थांब ना, आरामान घे ना.
हम्म
रिची रिची जाऊ नको आता.
जाऊ चाल तिकडं. पागल आहे ते.
काकू झालंय, चाल रिचू चाल, बाय.
असं नाही की रोटके ठेवायचे याची दिसली का काय ते नाही, हे देत नाही ते तुम्हाला हलवत.
चाल
इथं करायला माणसं लागतील का नाही?
चला चला चला, जाऊ नाही तिकडे.
आम्ही सगळं करून ठेवतो.
इकडं.
काय नाही करत तुम्ही. हेच तर नाही होत ते अगोदर ते होऊ राहिलं.
असं का?
हो
त्या बापालीच नेतो स्वयंपाक करायला या.
हो
आचारी ठेवू आम्ही.
स्वयंपाक करीन चांगला.
ऐकलं का उत्तर?
यशन
आचारी ठेवणार आहे ते, ते काम करायला.
मी कशासाठी म्हणलं काय जर कधी म्हणलं तुमचे नवरे सोडून तुम्ही तिकडे जाणार आहे का? आचारी ठेवू आमकं ठेवू. हा
अच्छा, एकदा तिकडे गेले गेले मग.
आपण खातो
कामचोर लडकी.
काम केलं असतं मी.
बोल ना.
सोडेल म्हणतच नाही आपण.
बस साथीतून असा आला इथे त्यानं कापलं.
काहीच काम केलं नाही ना.
कोणा तिला रोज नाही भेटणार.
मोठी असल्यावर लहानच काय काम.
ते पहा, ते भाकर बिकर आणली असती, खाल्ली असती.
हे खाईन ना ते नाही.
हे म्हटलं नंतर भेटू आपण.
आवाज जरा
सावलीत बसा ना.
इथं हा खा, तिथं चिखल आहे ना जरा बसता नाही खाली.
नाही ना सावलीत असं असं करा दे हातानं.
नाही बस बस.
चांगलं निबर झालं गहू.
नाही तर काय निब्बर नाही तर काय होईल तो.
असा बैस ना मोकळा, तू तर एकदम रेळूनच बसला.
आणि कसं टाकायचं?
मा इकडं दाखव.
घरी आपलं याच सावलीत
नाही बसून इथेच.
या अशी चोळानं
चोळायचं नाही फुकायचं तोडत टाकायचं.
चांगली भाजणीच नाही आहे ना.
आता इथं चालू शकतो बा मी सोडून. कसं काय
खाली पाय नाही लागत नाही इकडं. हा तुंबळची गरज नाही.
कशी दिसती रुद्रेशला हसू.
कशी दिसते, कशी दिसते मी? हा कशी दिसून राहिले?
छान दिसती. कसं जायचं ना का?
तुझ्या मम्मीच्या डोक्यावर
बापरे,
दिसली?
इकडून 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 इकडून.
रिची आला घरी आता. आता रिची घर पाहून घेऊन राहिला.
ते आल्या बाई. या पाहुण्या तिथून दिसल्या म्हणून इथलं आले.
असं आहे का?
हा, नाही तर काय माहित होत होतं, इकडून आले असते तर.
एवढं समजलंच नाही.
हा, हा, हा. हो, समजलं ना, फोटो काढणं चालला तुमच्या मनाला.
असं आहे का, म्हणून ती उभी राहिली.
हा, मग मी सांगते.
सासूबाईला दाखवून लागेल ना की सासूबाई मला बोलून राहिले.